मंत्री गिरीश महाजनांवर गुन्हा दाखल करण्यासाठी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मला वारंवार धमकावलं, असा आरोप जळगावचे तत्कालीन पोलीस अधीक्षक प्रवीण मुंढे यांनी केला आहे. तसा जबाब त्यांनी केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयकडे देखील नोंदवला आहे. विजय पाटील यांनी गिरीश महाजन यांच्या विरोधात जी तक्रार केली होती, तो कथित घटनाक्रम जळगाव जिल्ह्यातला नसून पुणे जिल्ह्यातला होता. तसं मी देशमुखांना अनेकदा सांगितलं, मात्र ते गुन्हा दाखल करण्याची जबरदस्ती करत होते. अखेर त्यांच्या दबावातून झिरो FIR दाखल केला, असा दावा मुंढे यांनी केला आहे. जळगावमधील जळगाव जिल्हा विद्या प्रसारक मंडळ या शिक्षण संस्थेचा ताबा मिळवण्यावरून गिरीश महाजन आणि संस्थेचे संचालक नरेंद्र भास्कर पाटील यांच्यात वाद झाला. संस्थेचा ताबा मिळवण्यासाठी नरेंद्र पाटील यांचे बंधू विजय पाटील यांना गिरीश महाजन यांच्या लोकांनी 2018 मध्ये पुण्यात डांबून ठेवले आणि चाकूचा धाक दाखवला. गिरीश महाजन यांनी त्यावेळी व्हिडिओ कॉल करून विजय पाटील यांना धमकावले, असा आरोप करण्यात आला. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.